मित्रांनो, तुम्ही पाहत असताना की ओबीसी समाजाच्या वतीने कीर्तनवाडी तालुका पाथर्डी येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहत असताना ओबीसी समाजाच्या वतीने या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. कारण आज राज्य मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री साहेब हे मराठा समाजासाठी कायदा करत आहेत, त्याचाच रोष म्हणून आज ओबीसी समाजाच्या वतीने कीर्तनवाडी या ठिकाणी ओबीसी समाजाच्या वतीने रस्ता रोको करण्यात आलेला आहे. हा पूर्णपणे रस्ता थांबवलेला आहे. हे चित्र तुम्ही पाहत असताना की वाहनाच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत आणि ओबीसी समाजाच्या वतीनं प्रथमच अशी भूमिका घेण्यात आलेली आहे की रस्ता रोको करण्यात आलेला आहे. प्रथमच ओबीसी हा रस्त्यावर उतरलेला आहे आपल्या न्याय हक्कासाठी, आपल्या मागणीसाठी. आज मंत्रिमंडळामध्ये जे काही होत आहे त्याचा रोष महाराष्ट्रामध्ये इथं उ- दिसून येतोय. तुम्ही पाहत असताना की ओबीसी समाजाच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले कीर्तनवाडी. ओबीसीचं हे महाराष्ट्रातलं पहिलंच आंदोलन आहे जे की रस्ता रोको केलेलं आहे. आतापर्यंत ओबीसी समाज हा शांत संयमी पद्धतीने करत होता.
आवाजाकडे दोन मिनिटं लक्ष द्या. सर्वांना विनंती आहे की इथं सक्षम अधिकारी एकही आलेला नाही. आपला वहिनी शासनाने पोरखेळ चाललेला आहे आणि आपल्यातली आपल्यातच गोंधळ चालू आहे, ते पहिला बंद करा.
या आंदोलनाची सुद्धा शासनानं दखल घेतलेली नाही.
प्रांत किंवा तहसीलदार येऊस तर कोणी हलायचं नाही. एवढं मोठं जर ओबीसीचं आंदोलन चालू आहे तरी मी एक सुद्धा अधिकारी आलेला नाही.
शासनाने कोणतीही मागील पाच सहा दिवसापासून उपोषण चालू आहे.
याचं जरा तुम्ही भान ठेवा सगळे गावकरी, कारण ही परिस्थिती आहे ना, ही अवघड परिस्थिती आहे.
शासनाचा कोणताही प्रतिनिधी आलेला नाही.
त्याच्यामुळे तहसीलदार किंवा प्रांत अधिकारी येऊस तर कोणी गडबड करू नका.
शासनानं कुठेही दखल घेतलेली नाही. त्यामुळे ओबीसी समाजाच्या वतीने आज कीर्तनवाडी या ठिकाणी रस्ता रोको हा करण्यात आलेला आहे.
सर्वांना विनंती आहे. काय एकंदरीत मागण्या आहेत आपण जाणून घेऊन ओबीसी नेते देखील आता रस्त्यावर करू.
दो
बाळासाहेब आणि
मागील सात दिवसापासून या ठिकाणी ओबीसी समाजाच्या वतीने उपोषण चालू आहे. शासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे आज ओबीसी बांधवांनी आपला रोष व्यक्त करून आज कीर्तनवाडी या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. ओबीसी बहुसंख्य असूनही त्याची दखल शासन घेत नाही, त्याचा रोष आज कुठंतरी व्यक्त होतोय. तुम्ही पाहत असताना की या ठिकाणी लांबच लांब रांगा वाहनाच्या उभे आहेत. या ठिकाणी कोणताही जबाबदार व्यक्ती, प्रशासक आलेला नाही आहे. त्यामुळे ओबीसी समाजाच्या वतीने आंदोलन केले जात आहे. या ठिकाणी महिलांचा सुद्धा बराचसा सहभाग आहे. काय?
काय चाललंय, सगळे लोक निघून जातील. कृपया लक्ष द्या, सगळेजण खाली बसून घ्या. आपल्यामध्ये गोंधळ.